पंढरपूर म्हाप्रळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 डी महामार्गावर सवाद फाट्याजवळ आज सायंकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास बारामतीहून रायगडकडे जाणाऱ्या होंडा सिटी गाडी क्रमांक MH 44 G 5499 या गाडीचा अपघात झाला. या अपघातात दोघंजण जखमी झाले असून सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सविस्तर माहिती अशी की बारामतीहून रायगडकडे जाणारी होंडा सिटी कार आकले गावाजवळ आली असता महामार्गाचं काम करणाऱ्या पीडिक इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं रस्ता बंद असल्याचे बोर्ड न लावल्याने गाडी बंद रस्त्याने सवाद फाट्याजवळ पोहोचली. मात्र अचानक रस्ता बंद असल्याचे कळल्यानंतर गाडी उजव्या दिशेला वळवली. यामध्ये गाडी 2 फूट उंच उडून उजव्या दिशेला असलेल्या गटारात 20 फुटावर कोसळली. या गाडीत निलेश कोरटकर, इंदापूर पुणे, राजेंद्र कोरटकर, इंदापूर पुणे, नितीन थोरात, राहणार मोरगाव, तालुका बारामती, दुर्वांकूर निवसे, राहणार मोरगाव, तालुका बारामती हे प्रवासी प्रवास करत होते. घटनेची माहिती मिळताच महाड MIDC police ठाण्याचे पोलीस हवालदार पांडुरंग शास्त्री, पोलीस हवालदार इक्बाल शेख यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र हा अपघात पंढरपूर म्हाप्रळ महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या नियोजनशून्य कारभारामुळे झाला असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. ठेकेदार PD infra private limited ही कंपनी लोकांचे जीव जाण्यासाठी वाट पाहते आहे का, हा प्रश्न उभा राहिला आहे.